नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले एस के मॅथ्स युट्यूब चॅनलवर. आपण आतापर्यंत काय काय पाहिलं तर स्क्वेअर्स पाहिले, स्क्वेअर्सचे आपले तीन पार्ट झाले. त्याच्यानंतर आपण square रूट पाहिलं, square रूट नंतर cube, cube रूट, नंतर नंबर्स, नंबर्सवर एक लेक्चर झालं आपलं, नंतर prime नंबर्स, prime नंबर्सवर एक लेक्चर झालेलं आहे. आपण यावर आता काय काय झाले हे revision एक वेळा करून घेऊ. आपलं फर्स्ट झालं होतं की स्क्वेअर्स कसे काढायचे. तर आपण पहिल्या लेक्चरमध्ये स्क्वेअर्स लिहून घेतले होते बघा एक ते तीस पर्यंत, त्यावर डेली revision करून घ्या, ते सर्व काही पाठ असणं अत्यंत महत्वाचं आहे. तर एक रॅपिड revision करून घेऊ आपण. एकचा वर्ग एक, दोनचा चार, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, अकराचा एकशे एकवीस, बाराचा एकशे चौवेचाळीस, सोळाचा दोनशे छप्पन, सतराचा दोनशे एकोणनव्वद, अठराचा तीनशे चोवीस, एकवीसचा चारशे एक्केचाळीस, बावीसचा चारशे चौऱ्याऐंशी, पंचवीसचा सहाशे पंचवीस, चोवीसचा पाचशे शहात्तर, सव्वीसचा सहाशे शहात्तर. ओके, हे झाले स्क्वेअर्स. आपण पाहिलं की एक ज्याच्या एकक स्थानी पाच आहे त्याचा square कसा काढायचा. नंतर आपण पाहिलं कोणत्याही संख्येचा square कसा काढायचा. नंतर आपलं क्यूबचं लेक्चर झालं होतं. आपण एक ते पंधरा पर्यंत हे cube सर्व काही लिहून घेतलेले आहेत, ते तुम्ही पाठ करा. अकराचा cube आहे तेराशे एकतीस, बाराचा आहे सतराशे अठ्ठावीस, तर एकचा cube एक, पाचचा cube एकशे पंचवीस, सहाचा cube दोनशे सोळा. हे रिवाईज करत राहा. नोट्स जर असतील तर तुम्ही वाचत राहा रेग्युलरली, किंवा मग जर स्क्रीनशॉट घेतला असेल तर ते डेली पाहत राहा. नंतर ओके, cube झालं. cube रूट कसं पाहायचं ते एक वेळा जर समजलं नसेल तर परत एक वेळा लेक्चर पहा. नंबर्स पाहिलं आपण त्यानंतर, आणि नंबर्सच्या नंतर त्यामध्ये आपले काही प्रकार झाले. लास्ट लेक्चरमध्ये आपण prime नंबर्स आणि कंपोजिट नंबर्स पाहिलं. तर हे एक वेळा सर्व जर वहीमध्ये नोट्स वगैरे बनवले असतील तर revision करून घ्या. आता सध्या आपल्याकडे बोर्ड अवेलेबल नाही. नेक्स्ट व्हिडिओ आपण आणू, तो बहुतेक लसावी मसावीवर घेऊ आपण, की लसावी काय आहे, मसावी काय आहे, त्याचे वरील उदाहरणे कसे असतात. तर थोडक्यात लसावी म्हणजेच एल सी एम. तर लसावी लघुत्तम सामायिक विभाजक, एल सी एम त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात lowest common multiple. S C F highest common factor, त्यालाच मराठीमध्ये मसावी म्हणतात. हे झालं लसावी मसावी, हे एक ब्रीफ झालं आपलं. संख्यांवर लसावी मसावी कसा काढायचा हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहून घेऊ. लसावी हा एक असा फॅक्टर राहील की पूर्ण ओव्हरऑल मॅथमॅटिक्समध्ये आपल्याला कुठेही कामाला येईल. जर समजा फॉर्म्युलेची जर गरज पाहिजे नसेल आपल्याला, किंवा प्रत्येक वेळी जर फॉर्म्युला पाठ करायचा नसेल तर लसावी काय आहे ते पाहणं गरजेचं आहे, ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये आणू. तर तेच एवढं सांगायचं होतं. ठीक आहे, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, डेली फॉलो करत राहा. धन्यवाद.